अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी आणि ह्या अंगारकी संकष्टी दिवशी तुम्हाला एक अशी विशेष सेवा करायची, त्या सेवेमुळं तुमच्या घरात ज्या काय कुठल्याही अडचणी असू देत त्या नक्की दूर होतील. तुम्हाला एक अशी गोष्ट अर्पण गणपतीला करायची आहे की ती गोष्ट अर्पण केल्यामुळे, ती व एक वस्तू अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पांचा तुम्हाला निश्चितच अगदी एकशे एक टक्का आशीर्वाद मिळेल. तुमच्या मनातील कोणतीही गोष्ट इच्छा पूर्ण होणारच. अंगारकी संकष्टी ही जी आपण आहे त्या अंगारकी संकष्टीला आपण जर उपवास व्रत केलं, पूजा केली, विशेष गणपतीची सेवा केली तर तुम्हाला एकवीस संकष्टी केल्याचं फळ मिळतं. तर बघा, तुम्ही या दिवशी चार मस्तक आणि चार हात अशा पद्धतीनं गणपती बाप्पांचं पृथ्वी तलावर आगमन असताना या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा कराल, ज्या पूजा, गणपती बाप्पांची सेवा, उपवास हे कराल, त्याचं फळ तुम्हाला नक्की, मग कोणत्याही गोष्टीबाबत असो, तुमच्या मुलांची लग्न ठरत नाही आहेत, घरामध्ये संपत्तीची तक्रार आहे, व्यवसाय वाढत नाही, मुलांच्या शिक्षणात अडथळे आहेत, मुलांना नोकरी लागत नाही आहे, मुलांचा व्यवसाय वाढत नाही किंवा तुमचा तुमच्या पतीचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय वाढण्यासाठी असेल, नवऱ्याचं प्रमोशन असेल किंवा तुमचं प्रमोशन असेल, घरात पैसा येतो पण पैसा टिकत नाही आहे, घरात सतत वारंवार भांडणं होतात, वाद होतात, घरात काही ना काही अडचणी येतात, कोणी ना कोणी सतत आजारी असतं, सासू सासरे वयस्कर कोणी आजी आजोबा असतील ते आजारी असतील तरी तू सुद्धा हा उपाय तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. उपाय साधा आहे, सोपा आहे. तुम्ही उपाय जो करणार आहे तो अगदी साधा आणि सोप्या पद्धतीनं करायचा आहे, खर्च कमी आहे. आणि हे जे मी सेवा उपाय तोडगे तुम्हाला सांगत असते ते तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा, कारण त्यामुळं तुम्हाला हा उपाय सेवा तोडगे कधी नाही कधी आयुष्यात उपयोगी नक्की येईल असं मला अगदी खात्री आहे. आणि मी अगदी तुम्हाला प्रामाणिक सांगते, जे मी सेवा उपाय सांगते ते अगदी अंधश्रद्धा नाही तर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार सांगत असते. माझे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा, त्यामुळे मला अजून प्रोत्साहन येईल. तुम्ही आजपर्यंत माझ्यावरती जे प्रेम दाखवलं, माझे व्हिडिओ बघून माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब केला, त्यामुळे टू पॉईंटच्या पुढे माझे सबस्क्रायबर झाले, त्यामुळे तुमचं खरंच सगळ्यांची मी आभारी आहे. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावरती राहू दे. आणि माझी जे व्हिडिओ तुम्ही बघताय त्याबद्दल मी खूप खूप तुमची आभारी आहे. तर उपायाकडे वळूया.
गणपती बाप्पांची आपण विशेष सेवा अंगारकी संकष्टीला करायची आहे. बघा, आपण अंगारकी संकष्टी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं रोजचं नित्यनेमाचं सुचिरभूत आंघोळ वगैरे सगळं आवरायचं आणि त्यानंतर देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं, देवघरातली नित्यनेमाची पूजा करायची. बघा, कोणत्याही घरा म्हणजे शुभ कार्याच्या वेळेला पहिल्यांदा गणेशाचं पूजन केलं जातं आणि त्यानंतर शुभ कार्य केलं जातं. तसंच आपण आपल्या घरामध्ये सुद्धा देवघरा घरातली रोजची सुद्धा पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची पूजा करायची आणि त्यानंतर दुसऱ्या देवतांची पूजा करायची असते. गणपती अंगारकी संकष्टी दिवशी सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तुमच्याकडे, त्या गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही एका तामणमध्ये घ्यायचं. पहिल्यांदा सगळ्यात थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, त्या कोमट पाण्यानं स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची. त्यानंतर तुम्ही अकरा वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणत गार पाण्याचा अभिषेक घालायचा. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना पंचामृतचा अभिषेक घालायचा आणि त्यानंतर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक घालायचा. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला कुठेही मिळेल, मला वाटतं थोडंसं जरी तुम्ही आणला आणि अगदी अकरा वेळा तुम्ही ओम गण गणपते नमो नमः म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घातला तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळेल. आणि त्यानंतर परत तुम्ही गणपतीची मूर्ती गरम पाण्यानं धुवायची, कारण तूप घातल्यामुळं तेलकट झालेली असते मूर्ती आणि म्हणून तुम्ही परत गार पाण्यानं हे सॉरी गरम पाण्यानं मूर्ती धुवायची. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची. रोज आपण देवघरात जिथं मूर्ती ठेवतो त्या ठिकाणी तुम्ही त्या दिवशी अंगारकी संकष्टी दिवशी काय करायचं बघा, एक छोटीशी स्टीलची डिश घ्यायची किंवा तुम्ही तांदळाचं आसन करायचं आणि त्यावरती तुम्ही हळदी कुंकू अष्टगंध टाकायचं आणि गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची. आणि त्यानंतर आपण बघा आपल्या घरातली रोजची नित्यनेमाची पूजा करायची. आता बघा, आपण एक अशी वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहे आणि त्यामुळं एक वस्तू अशी पूजा करणार आहे, त्या वस्तूमुळे आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होऊन पैसा आपल्या घरामध्ये येणार आहे. पैसा येणार, सेवा केली म्हणजे पैसा येणार का नाही, तर तुम्हाला कष्ट मेहनत जे करता, व्यवसाय करता, त्यामध्ये यश येऊन तुमच्या घरामध्ये पैसा येतो आणि आलेला पैसा टिकतो. तर बघा, एक सुपारी घ्यायची. ही जी सुपारी आहे ती आधी कधीही पूजेत न वापरलेली असावी. सुपारी नवीन आणा किंवा तुमच्या घरामध्ये एखादी शिल्लक नवीन असेल तर ती घ्या. सुपारी ही न किडलेली, न तुटलेली, न फुटलेली असावी. सुपारी स्वच्छ पाण्याने धुवायची. त्यानंतर एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ आणि त्यावरती ही सुपारी ठेवायची आणि त्या सुपारीला तुम्ही गार पाण्यानं अकरा वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणत पाणी म्हणजे पाणी घालायचं, पाण्याचा अभिषेक. कारण <clears throat> Ganpati म्हण सुपारी म्हणजेच एक गणपतीचं रूप आपण म्हणतो. कारण सुपारी पूजा केल्यानंतरच म्हणजे सुपारीची पूजा करतो आणि शुभ कार्याला सुरुवात करतो, म्हणजे सुपारी ही आपण गणपतीच्या ठिकाणी मानलेली आहे.
त्यानंतर त्या सुपारीवरती तुम्ही एकशे आठ वेळा दुधानं अभिषेक घालायचा आहे. कोरं दूध घ्या किंवा पंचामृत घ्या. त्यावेळेला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणत तुम्ही पंचामृतनं किंवा कच्च्या दुधानं सुपारीला अभिषेक घालायचा आणि त्यानंतर तुम्ही परत सुपारी गार पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, स्वच्छ पुसायची आणि त्यानंतर तुम्ही जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आहे त्या मूर्तीसमोर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे स्टीलची. त्यामध्ये दोन खाऊच्या पानाचे विडे, त्यावरती थोड्या अक्षदा अखंड असाव्यात, न तुटलेले न फुटलेले तांदूळ आणि त्या तांदळा त्या पानावरती तुम्ही ते तांदूळ जे ठेवले त्या तांदळावरती तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. तर तुम्ही जे डिश घेणार आहे स्टीलची आणि त्या डिशमध्ये जे खाऊची पानं ठेवणार आहे त्या खाऊच्या पानावरती तुम्हाला अष्टगंध स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू चिमूटभर घालून अक्षदा घालून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला तुम्ही अष्टगंध, हळद, कुंकू आणि त्यानंतर तुम्ही अखंड अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर बघा तुम्ही एक लाल जास्वंदाचं फूल आणि एकवीस दुर्वा त्या सुपारीला आणि गणपतीला सुद्धा एक लाल फूल आणि एकवीस दुर्वा अर्पण करायचे, कारण गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा खूप प्रिय आहेत. हे दोन्ही दोन्ही म्हणजे गणपतीला आणि सुपारीला लाल फूल आणि दुर्वा व्हायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही तीन वेळा अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. ती दोन वेळा अथर्वशीर्षचं पठण करायचं आणि तिसऱ्या वेळेला अथर्वशीर्षचं पठण करून तुम्ही त्याचं फलश्रुती वाचायची आहे. आणि त्यानंतर दिवसभर ही सुपारी तुम्ही देवघरामध्ये ठेवायची आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला ही सुपारी उचलायची आहे आणि एखाद्या लाल कापडमध्ये एक रुपयाचं नाणं आणि ती सुपारी त्यामध्ये ठेवायची आहे. म्हणजे बघा डिशमध्ये तुम्ही खाऊची पानं ठेवलेले आहेत, त्या त्या खाऊच्या पानावरती अष्टगंध स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावरती एक रुपयाचं नाणं आणि अक्षदा ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे. आणि ती सुपारी आणि एक रुपयाचं नाणं तुम्ही सं सायंकाळी प्रदोषकाळी लक्ष्मी प्राप्ती लक्ष्मी येण्याच्या वेळेला ही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं उचलायचं आणि तुम्ही ते तुमच्या घरामध्ये लाल कापडमध्ये बांधायचं आणि दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या उ म्हणजे आपण घरातून बाहेर पडताना आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातावर चौकटीला आतल्या बाजूला बांधायचं. त्यामुळं काय होतं, आपल्या घरात जी लक्ष्मी प्राप्ती होणार, लक्ष्मी येणार आहे, त्या लक्ष्मीचं आगमन होताना ते आपल्या घरामध्ये शुभ असतं आणि घरामध्ये जी नकारात्मकता येते, अलक्ष्मी घरातली निघून जाते आणि त्याचा आशीर्वाद गणपती बाप्पा आपले म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्या घरामध्ये त्या सुपारीचा उपयोग होतो आणि घरातली नकारात्मकता निघून जाते, घरातले दोष निघून जातात, घरातली अलक्ष्मी निघून जाते आणि घरात जी बाहेरून येणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ती येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला अंगारकी संकष्टी दिवशी हे एक सुपारी आपल्या मुख्य दरवाजाच्या चौकटीला बांधायची आहे. समजा तुम्हाला तिथं बांधता येत नसेल तर तुम्ही तिजोरीमध्ये जिथे पैसे दागिने ठेवतात त्या ठिकाणी ही सुपारीची पोटली म्हणजे पुरचुंडी ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं हा छोटासा उपाय तुम्ही जर तुम्ही जर अंगारकी संकष्टीला केला तर तुमच्या घरामध्ये येणार येणाऱ्या अडचणी म्हणजे आजारपण असू दे, मुलांचे प्रमोशन, व्यवसाय किंवा एक्झाम असू द्यात किंवा मुला तुमचा व्यवसाय पतींचा व्यवसाय असू दे, तुमची नोकरी किंवा पतींच्या नोकरीमध्ये प्रमोशन असेल, पगारवाढ असेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या निघून जाऊन तुमच्या घरामध्ये नक्कीच ह्या चांगल्या गोष्टी घडायला लागतील. म्हणजे पैसा येईल, नवऱ्याचा व्यवसाय असेल वाढेल, मुलांचा व्यवसाय असेल वाढेल, तुमचा व्यवसाय असेल वाढेल, तुम्ही नोकरी करत असाल, पती नोकरी करत असेल, मुलं नोकरी करत असेल तर त्यामध्ये प्रमोशन मिळेल किंवा पगार वाढेल. त्यानंतर तुमच्या घरातली लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत जो को जो कोणी एक्झाम देत असेल तर त्यालासुद्धा एक्झाममध्ये यश मिळेल. तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्की कराल असं मी खात्री बाळगते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडू दे तेवढं मनात निश्चित ठेवा. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं स्वामी समर्थ करतील. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीच मागे पडणार नाहीत. नेहमी मनात चांगलं ठेवा, ओटावर चांगलं ठेवा. काही जणांना सवय असते ओटावर चांगलं दाखवायचं आणि मनात दुसऱ्याबद्दल कुचकी भावना ठेवायची, वर वर गोड बोलायचं आणि आतून त्यांच्याबद्दल कपटी भावना ठेवायची, असं कधीच करू नका. त्यामुळं महाराजांना दिसतं, दत्त महाराजांना दिसतं आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याचा परिणाम तुमच्यावरती होतो एवढं निश्चित लक्षात ठेवा. त्यामुळं नेहमी सगळ्यांचं चांगलं करू होऊ दे आणि मग आमचं चांगलं होऊ दे असं म्हणा. स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं चांगलं करतील. व्हिडिओला जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी, नवीन कोण असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच माझ्यावरती राहू दे. श्री स्वामी समर्थ.